नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात तामिळनाडू राज्यातील महत्त्वाच्या अशा चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक एक मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज चेन्नई येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर मुक्कल साईज कांद्याला एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.